अरे बाय माणूस वेगळा सर बाबा, मला काम नाही करतो राहिला. ओ बाबा सरक ना तिकडे बाजूला सरक ना, फा फावळं गिवळं बसशील ना, मरशील ना, कोमात जाशील ना म्हटलं. अरे भाऊ काम चालू आहे का? हा काम चालू आहे का म्हटलं? नाही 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 आम्ही काम नाही करू राहिलो. जे आपलं म्हशी शेण नाही का, अरे म्हशी शेण उचलू राहिलो कडे मी आता आता खतावर नेऊन टाकतो म्हटलं. अरे बा दिसून राहिलो का, jcb चालू राहिलो मी. शिल्लकच आहे वाटते. हां याला द्या लागते का हे एका रट्ट्याचा नाही. अरे बा मला पण काम पाहिजे ना, मला बा तीन चार घंट्यात काम आहे आपलं. मग काय तर म्हटलं आहे का रिकाम पण आहे का तुमचं? बा काय सांगा तुम्हाला, रिकाम पण गिकाम पण काहीच नाही आमच्या इकडे. बा या माणसाचा चार घंटाचं काम आहे म्हटलं. बा एवढा पुरा आहे का नाही, हे पुरा पाट असा उपसा लागते. कमी काम आहे का आमच्या, मग चार घंटे आधीच बसा लागते मला. ना रे काय तुमचं नाव काय तुमचं? माझं नाव धसकटे आहे म्हटलं. धसकटे. धसकट आहे का? माणूस तसंच आहे, नाव तसंच आहे वाटते. बरं म्हटलं हा बा माझा सॅमसंगचा नंबर आहे, दुपारी दोन वाजता येता म्हटलं, चार घंटाचं काम आहे आपलं. सॅमसंगचा नंबर हो का? माझ्याजवळ पण जिओचा नंबर आहे म्हटलं, जिओचा मोबाईल आहे आपला टपरा टपरा. अरे सांगा का लागते सॅमसंगचा नंबर आहे, नंबर द्या, दोन वाजता येतो. कुठं जा लागते, कुठं वावरात आहे का कुठं आहे? काय बरं शिल्लक नाही काही. अरे बाबा वावरातच आहे ना, आता कुठं जा लागते का, घरी काढू का मी रस्ता? वावरात मी ट्रॅक्टर गिक्टर जात नाही म्हणून म्हटलं. बरं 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 ओके नो प्रॉब्लेम. आता कसं आहे चार घंट्याचं काम आहे, तरी गेले आता ते तीन घंटे लागते समजा, काम चालू आहे. बरं फोन नंबर द्या मला, पहा बा, हा येतो मग. ये जा ये जा. मी काय म्हणतो ते काय भाडं काय म्हणजे काय किती घंटा आहे आपल्या इकडे का? हजार रुपये घंटा आहे, हजार रुपये घंटा. अरे बापरे, हजार हजार रुपये घंटा आहे का? अरे बाप खतरनाक आहे. बरं बरं या जा मग. हा बा मा भावाला सांगा लागेल ना आता म्हणजे की बा आपला आता वावराचा रस्ता करू राहिलो मी, तू अर्धे पैसे दे अर्धे पैसे मी देतो नाही का, दोघाचं काम भलं. बरं बरं ये जा म्हटलं, ये जा. बरं बरं फोन लावता मला, काम झालं की तुम्हाला फोन लावतो, कुठं यायचं ते सांगजा. ओके सरका बाजूली जासाल म्हणलं कोमातनी, फावडा चालू आहे ते सरका. हो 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 चालेल चालेल.
शांताराम काका, हमको हवा हवा नहीं चाहिए, हमको पंप चाहिए. साइकिल में हवा कम है इसलिए हमको पंप चाहिए. और पंप किधर है?
जगण्या सरका बोलणं सरका बोलणं, पंप कुठे आहे म्हणा, एवढं काय हिंदी झाडा लागते?
बाबा हवा म्हटलं ते हिंदी बोललं का नाही, हिंदी बोलायला लागते ना, हिंदी आहे का नाही बोलायला लागते जरासं. माणसाची प्रॅक्टिस होते. कुठे समजा हरपलं गिरपलं का नाही पोरग, मग ते कुठं गेलं का नाही राज्य गिज्य सोडून, मग ते बोलता आलं पाहिजे ना.
तू कुठे चालला राज्य सोडून आता? अबे बाबा तू तालुका गाव सोड रे बरोबर, तू दुसऱ्याच गावात तुला जातच नाही, राज्य सोडलं राहिला. सरका बोलत जाय.
तुम्ही म्हटलं ना कल्लाच करत आता म्हटलं म्हटलं मी मस्त हिंदी बोलत होतो, त्यात नाही तुम्ही ना घबाड केला. म्हटलं कल्लाला का करत होता तुम्ही?
काय इकडे कशाला बोलावलं मला इकडे? पंप पाहिजे म्हणते इकडे, मला पटकन गहू साफ करावं लागते ना. अरे बाबा अय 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 जगण्या इकडे बाय इकडे बाय.
अ, पहा म्हटलं अ, काय अ, शांताराम काका अ, पहा म्हटलं अ, कधी बालर का बाबा कलर करत राहता. अरे हिंदी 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 बोल राहिलं म्हणून काय एवढं कला करायला लागते का? अ, कधी बालर कला करत राहता म्हटलं.
तू तर कल्लाच खायचा लायकीचा आहे रे. अबे देवलाल असं बोलत नसते ना. आज ते हिंदी बोलवलं, उद्या इंग्लिश बोलते, परवा मलायम, तमिळ, तेलुगू, संस्कृत अनेक भाषा बोलते. अ, बोलू दे त्याला आता. काय जा बोलते बे ते. त्याला दुकानात मी पाठवलं, अ, त्याला म्हटलं उडदाची डाळ आण, ते मुंगाची डाळ घेऊन येते. अ, काय बोलते ते? हो ते तर आहे म्हणा. हो, जाऊ दे तिकडे. अ, तुम्ही आले कासाठी पण? बे शांताराम, मला लग्नाला जायला लागते. नवरींचा फोन आलता, नाही नवरींच्या बापाचा फोन आलता की बा लवकर ये बा. मी म्हटलं आलोच म्हटलं, तीन तीन किलोमीटर आहे फक्त इथून. मी म्हटलं आलोच म्हटलं, अ, सायकल आहे म्हटलं, सायकल नाही तो म्हटलं. काय लग्न लग्न म्हणून राहिला बे. अबे तीन चार वाजता लग्न लागते, तीन चार वाजता. मग काय संध्याकाळ होती पुरी. नाही शांताराम, या लग्नाला टाईमच लागत नाही. या लग्नाला आहेर पद्धत बंद आहे, अ, पैसे आहेर बंद बंद आहे, अ, सगळंच बंद आहे म्हटलं बा. लगेच हार गिरं टाका, अ, न आशीर्वाद द्या, जेवणाला बसा, निघा घराकडे, असं आहे इकडे. हो का? हां हां. मला म्हटलं जगण्यात सायकल घेतो म्हटलं, बा पाहिलं आणि ते कधी पाहिलं तर निरा ते तीच बोंब आहे. अ, कधी पाहिलं तरी पंक्चर राहते म्हटलं काय सायकल त्याची. मग काय करा आता, अ, म्हणून त्याजवळ आलो पंप मागासाठी. हो ना, हो बरं बरं, पण पंप आहे का नाही माझ्या घरी नाही ते पंप. अ, तो कुठे गेला का नाही माझ्या घरात कुठे पाहिला का नाही अ, पंप तुला सापडतच नाही. काहून म्हणा, अ, म्या दिलं भूषणले, भूषण सकाळी चालता म्हणे पंप द्या म्हणे. म्या म्हटलं पंप घे, मी चाललो म्हटलं, मला गहू साफ करा लागते म्हटलं, गव्हात नेले टोचे झाले म्हटलं, ए, टोचे टोचे अ, म्हणून म्हटलं साफ करा लागते. म्या म्हटलं घरीच नाही तुया, येतो म्हटलं मी संध्याकाळी घ्यायला. हो का भूषणाजवळ का? हां ते मा भावाजवळ का? अ, बापा बरं बरं. हो तू तर जाय मस्त पंप माग, शांताराम काकानं पंप सांगितलं म्हणा, हवा गिवा मार आणि तुझ्याच घरी ठेव. बरं बरं बरं. ए, काय चालू आहे तुया? माय काय हे गहू गहू साफ करणं चालू आहे आता. मशीन बोलवली मस्त, शंभर रुपये पोत आहे. मग पाय ना हे टुचकीत झाले पाणी, अ, पाय खाले पाणी तो किती म्हटलं. अ, म्हटलं जाऊ द्या म्हटलं, मस्त साफ गिफ करतो आपल्याला घरीच. ह खाय पुरतं मस्त. माणसांना का नाही चांगलं खाल्लं पाहिजे. अ, मग ते कसं बनवतं समजलं का? पाय नाही किती खराब आहे टुची किती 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 कचरा येत नाही. मग जाऊ द्या म्हटलं, एका इकडे अ, साफ करतो म्हटलं, हे टेन्शनचं काम नाही. हो, माणसानं का चांगलं खाल्लं पाहिजे. अ, मला काय म्हणतो, मला पण द्या ना त्यातले बा दोन कट्टे. दोन कट्टे काय बा, चार कट्टे नाही, पण पैशाचा बजेट लवकर लाव तू. अ, तुझ्याकडून काही नाही, तुझ्या व्यवहार बरोबर नाही म्हटलं म्या. हां म्हणून म्हटलं तुझ्या व्यवहार काय बरोबर नाही. हं, मांग असतं ते दहा हजार राहील तिला का, अ, क सात सात महिन्यांत देतला पैसे तू. अ, ने बा चार कट्टे नाही, पण पैसे लवकर दे. हो ना लवकर देतो ना मागून काय. हो देतो. बरं बरं ये मग, शिवलाच्या घरी आहे पंप, जा होय. जा लागेल बा, ल- उशीर होराला म्हणून लग्नाला जाते ना. अ, बरं बरं जा ये म्हटलं. हो जा जा बिंदास जाय. ए चाल रे, काय काड्या चाल रे.
अ, बाबा काळ्या काळ्या नका करता ना, मला jagan आहे ना, jagan का मला ठेवलं ना तुम्ही ना, अ, काळ्या ठेवा तुम्ही मग काळ्या काळ्या करता, मला jagan आहे ना.
हो हो jagan बाबू, हो jagan भाऊ, चला चला म्हटलं. अ, तुमचे लय आशीर्वाद आहे म्हटलं आमच्या मागं. अ, पंक्चरा करतो सायकल, सायकल बरोबर ठेवत नाही, अ, लोकांच्या मागं जा लागते भीक मागायला, पंप द्या पंप द्या. अ, चला बाबा येतो म्हटलं शांताराम. अ, जा लागते आता शिवलालच्या घरी.
तुम्ही निरा कलर करता बा. अ, आबा, अ, कायला को कासाठी आली ते?
ते पंप मागासाठी आले तिथे. हां पंप द्या पंप द्या, जाऊ द्या तिकडे. मग म्हटलं भूषणच्या घरी आहे, जाय म्हटलं आण म्हटलं. काय काय टेन्शन काय ह्या जाऊन ना मले म्हणे दोन पोते दे म्हणे मले. मी म्हटलं बाबा तू पहिले पैसे दे, मग पैसे काय करायचे ते घे, चार का सहा कट्टे घे, पण कसं पैसे दे लवकर, व्यवहार खराब आहे ना त्याचा.
हो बापा, त्या माणसाचा व्यवहार आहे का नाही एवढा खराब आहे की बस सांगायला पुरत नाही बापा. मायच तर ते एकशे दहा रुपये राहील ते दिलेच नाही वाटते, अ, असे बुडून टाकले माय एकशे दहा रुपये.
तू काय एकशे दहा रुपये कायचे तेव्हा कसे काय दिले त्याला एकशे दहा रुपये त्या जगण्याच्या बापाले?
तुम्हाला काय सांगा, दारू प्यासाठी एकशे चाळीस रुपये द्या म्हणे मले, अ, मोबाईल ठेवतो म्हणे वाटल्यास. अ, मोबाईल ठेवला माझ्याजवळ, अ, दोन हजाराचा मोबाईल होता ते. अ, उद्या सकाळी एकशे साठ रुपये देऊन देतो म्हणे तुम्हाला, अ, मोबाईल वापस घेतो म्हणे.
मोबाईल काय दिला बा? मोबाईल दिला काय तो?
आता बाबा असं गरीब माणसाचं ठेवा नाही वाटत, अ, निरा फोनच येत जात म्हटलं त्याच्यावर. मग काय करा, जाऊ द्या म्हटलं, हे घ्या म्हटलं मोबाईल. अ, परवा दिलता मोबाईल, मी म्हटलं लवकर आणा म्हटलं, एकशे एकशे चाळीसच द्या म्हटलं, वीस रुपये शिल्लक देऊ नका म्हटलं तुम्ही. अन घेतला मोबाईल, अ, पताच नाही म्हटलं पैसे द्यायचा.
हम्म, जाऊ दे तिकडे, जाऊ दे जाऊ दे.
जाऊ द्या तिकडे. अ, आणा बरं ते ते भरलं म्हटलं, आणा झालं आणा.
हो थांब थांब.
हे घे बा पंप, हा बा आणून देतो म्हटलं माझ्या घरी. नाही नाही, शांताराम काका म्हणे की माझ्या घरी ठेवायचं, माझ्या घरी येतात मग ते घ्यायला. तुझ्या घरी कोणती टिकते बा वस्तू विनाकारण तुटा गिटाचं म्हटलं शांताराम काका मार भडकाचा, माझ्या घरी आणून दे बा मले, हा बा मी देतो बरोबर. अ, माय विंद.
प्रश्न तुला काय म्हणून राहिलो आबा, आमच्या घरी म्हटलं ठेवतो आम्ही, शांताराम येते बरोबर आणि घेऊन जाते. शांतारामनं असं म्हटलं, एवढं काय भांडण गिंडणं करायला लागत नाही. चाललं लगा बाप तसं लेकरू तसं आहे. म्हणलं सांगून राहिलं तुले.
नाही ना बाबा, तसं नाही ना पण, हा बा हे जगण्या पान हे तोडते पडते, ह मॅळ्यात दिले कोणाला देत राहते.
नाही नाही, मी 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 ठेवतो ना सध्यावर, सध्यावर मी ठेवतो, जगण्याजवळ देतच नाही मी, टेन्शन नाही घेतो.
बरं बा, तुमच्या भरवशावर देतो म्हटलं. ह पाहता पण.
काय ना का पावराला माया हवा गिवा हाती वाटे मस्त. <clears throat> काय रे शिवलाल, काय चालू आहे मग तुझ्या? बरं आहे ना. अरे ध्यानात बोललो माय. अरे हो, मी काय म्हणतो, कुठं चालला तू? मी काय मी लग्नाला चाललो होतो. हा, ते दहा तोंड्या घरी लग्न आहे ना, नवरींचा नवरींचा बापाचा फोन आलता. नवरींचा बाप म्हणे लवकर येतो म्हणे. आता सायकलमध्ये हवा मारतो चाललो मी लग्नाले. ते आता लक्षात आलं माया. काय बे म्हटलं लग्न गिग्नाला काय जातं रे बाबा, आज ते आपलं महत्वाचं काम आहे म्हटलं, आज काय म्हटलं तू लग्न गिग्न गेलं खड्ड्यात ते चुलीत नाही. काय बा महत्वाचं काम काय म्हणजे कसं काय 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 म्हणणं काय ते म्हणे म्हणे अबे आवाज खाली आहे. ते म्हटलं म्या jcb नाही jcb सांगितलं जेसीबीले, ते वारा रस्ता नाही का, किती खराब रस्ता आहे का, त्या दिवशी ट्रॅक्टर निघालं म्हटलं पोते आणायचे होते म्हटलं गव्हाचे, हा तर रस्ता किती खराब आहे म्हटलं, ते रस्ता करायचा म्हटलं बरोबर आपल्याला, अर्धे पैसे तू दे अर्धे पैसे मी देतो. हां हां अर्धे पैसे काय विचारला काय घंटा जेसीबीचा? ते हजार रुपये घंटा म्हणून राहिलं, विचारून घे बा, फोन घेऊन लाव वाटल्यास. तू राय म्हटलं हजार रुपये घंटा काय रे, लगा लेस मागन बा. बरं किती घंट्याचं काम आहे बरं ते? काय ते रस्ता बांधायला तीन घंट्याचं काम नाही ते, तीन हजार होतात ते, पंधराशे तू दे पंधराशे मी देतो समजा, जास्तीत जास्त जास्तीत जास्त चार घंटे, दोन हजार दोन हजार होते म्हटलं, बरोबर पाहून आपण काय होते हिशोब ते ना. बरोबर आहे, पण मग लग्न जाते ना, अर्जंट झाला लागते ना, मला फोनवर फोन लावला माणूस ते. मी काय म्हणतो आता माझ्या इकडे झाला लागते इकडे काम आहे वाटते मग. अबे पण काय जाऊ दे तिकडे, जग जगण्याला आहे मग, जगण्या जगण्याला राहू दे सोबती त्या.
ते काय कामा धसकट रे, ते काय कामा म्हटलं. तू राह ना बाबा, मोठा माणूस आहे ना तू. हा तो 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 बा मग मला नाही म्हणा बाबा, झालं तर झालं म्हणून म्हटलं जगण्या गिगण्या ठेवू नको म्हटलं, तू चाल. हो ना, पण लग्न जाते मला इकडे अर्जंट आणलं का. त्या दिवसापासून ते माणूस फोन लावला मला, मला याचं म्हणे पाचा म्हणे असं तसं, आणि तू म्हणून राहिला अर्जंट काम आहे का, आजच लागा तुला काम पडलं का का उद्या परवा करायचं होतं. अरे वा, म्हणजे आपल्यावर दादागिरी. अरे बाबा जाय ना तू, हिंड ना पहिले, jcb पाहू लागता jcb. अबे jcb सापडत नाही रे, भीक मागा लागते लोकाले. अरे jcb वाल्या ये रे बा आमच्या वारात नाही असं भीक मागा लागते. jcb सापडते का पाय पहिले तू. अरे सरपंच लागला मागा लागा जेसीबीचा, त्याला सापडून नाही आली. मी कसं तरी सकाळी सकाळी गेलो आणि मला दिसली jcb आणि त्याला बोललो गेलो मस्त, जमला काम बाबू, आणलं बरोबर रस्त्यावर म्या. एक काम कर गड्या, मला लग्नाला अर्जंट झाला लागते आणि इकडे अर्जंट काम आहे. मी काम जगणे आहे ना सोबत, काय ते जेसीबीचं रिडिंग गिडिंग पाहिले आहे ते समजते त्याला जरासं, म्हणून म्हटलं आहे तो सोबती लहान आहे नाही काय, बरोबर घेतो मेले गोत्यात नाही हेले काय आहे. बरं बरं बा, तू जसं म्हणणं आता तू काय येत नाही म्हणतं, पण मला नाही म्हणा मग एवढे पैसे झाले तेवढे पैसे झाले म्हणून म्हटलं. बरं जगण्या का माझ्यासोबत? बरं जगण्या माझ्यासोबत चालतो आता, दुपारी फोन लावा लागते मला जेसीबी आले, माझ्यासोबत येतो ना तर बस जाशील का इकडे तिकडे, सोबत राहतो बाबा.
ना मी तुमच्या घरी दुपारीच येतो. अं, बरं बरं, अं, तुमच्या घरी दुपारी येतो. अं, बाबा आता लग्न चालले, अं, मग दुपारी येतो, मग आपण करू मग जेसीबीचं काम.
ते अर्जंट रस्ता करा लागते पण मला, हो सांगू राहिलं तुला. मग ते ते पावसाळा गिवसाळा कोणी करत बसत नाही रस्ता ते, आता रस्ता करायला आता jcb भेटली म्हटलं वक्तावर, नाही भेटत नाही jcb, म्हणून म्हटलं दुपारी येतो माझ्या घरी.
बरं बरं.
बरं हे येते मग जगण्याच्या घरी, तेवढं करतो कडे काम आपलं. हा मला जातल्या घरचे. बरं बरं बिंदास ये, हा काय टेन्शन नाही घेऊ. जगण्या मा घरी ये तू.
आलोच ना अं, दुपारी म्हणजे दुपारी आलोच. हं, येतो मग. का बाबा मला यायला लागते का मग? मी येतो ना मग jcb सोबत.
काल हेलपाटे हिवराला मी आहे ना, बरोबर आहे जगण्या कामावर लावतो मी नाही का, गोटी गिटी येस हे येस ते येस बरोबर करतो का, आणि ते बरोबर पैशाला पण मिळाला तुम्ही. मी काय म्हणतो, तू मस्त काही नाही मस्त पवा गिवाला जा, पहाट्या गिट्या करायला मस्त लेकर लेकर टेन्शन नाही घ्यायचा, जा जा काही यायचं नाही काम.
बरं बरं बाबा, हो बरं जातो मग.
कमी आहे माय. अरे बा सरक रे ढेबिया, सरक ना जरा साग बाजूला सरक ना. मधात मधात इथलं तुमचं गाव आहे कसं रे, कोणी पाहिलं तर मधात याचंच करते म्हटलं, मरशील ना म्हटलं. म्हटलं गावातला सरपंच आहे म्हटलं मी, ढेब्या ढुब्या नको म्हणू हा, सांगू राहिलं तुले, एका फटक्यात मरशील ना, ढसकट वाणायच्या लागा, ढसकट वाणायचे. हा बरं बरं, आणखी शब्द दोन तीन शब्द आणखी बोल. अरे तू सरपंच आहे का प्रधानमंत्री आहे का मग? आम्हाला काय घेणं देणं, तू सरपंच असो का उपसरपंच असो, आ का का काही असो, आम्हाला काय करावं लागते.
काका हेलेच बोलायला म्हटलं, हदीच्या पायावर बोलायला म्हटलं राजा. सरपंचले असं नाही बोलायला पाहिजे बा, हट राजा.
बोलायला का असं नाही बोलायला पाहिजे, हटलं काय बस खाली करणं भाऊ, तुझं नाव काय ते भाऊ. कुठं चालली jcb? तुझ्या बापाच्या घरी. हा चाल चालतं का तू, चालतं का?
रे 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 रे, अरे इज्जत काहीच नाही हो तुमची. तुमच्या बापावर गेलं म्हटलं ते. अरे हट राजा, मरायला पुरते तुम्हाला, लवकर जा, मसन वाटत नाही पान तुम्हाला तुमच्या बापावर गेलं ना ते.
थांब रे थांब थांब थांब. काल उभा शमावर बापा गिपार गाऊन जाऊ राहिला, सारखं सांगू राहिला तू कुठं चालला? अरे बा उलटा चोर कटवा को काटे. अरे बाबा तुमची दादागिरी किती आहे म्हटलं. हा मा मागा मागा येऊ राहिले, कोणी जेसीबीच्या मदत येऊ राहिलं, एखादं मेलं गेलं काय करता? मी ड्रायव्हर आहे म्हटलं.
हां हां मेलं गेलं बरं सर हं, सोडलं बाबू तुले. आता मेला असता नाही तर ह हे बा अतिच मारलं असतं तुला जागेवर, अतिच ते जेसीबीने खड्डा केला असता, अतिच तुझी समाधी केली असती म्हटलं. जाऊ द्या, आज शनिवार आहे, नाही आज बुधवार आहे, बुधवार आहे, जाऊ दे तिकडे, जाऊ द्या तिकडे. बोला काम काय होतं तुमचं सांगा. काय तेवढं पाट खांदाचे होते आणि ते इरीजवळची गोटी उचलाची होती आणि एक ते अलीकडलं एक ते गंज उचलाचा होता, तरी आपल्याला पाच एक घंटे लागते समजा. पाच घंटे नाही होत, नाही होत, होत नाही हो, होत नाही म्हटलं. तुम्ही मारा का काही करा म्हटलं. अबा मला आता मा मालकाचा ही माही काही jcb नाही म्हटलं, मी फक्त ड्रायव्हर आहे, मला jcb मा मालकाचा आहे म्हटलं. मग मालकाचा फोन आला, तिकडे विहिरीचं धरण आहे, तर धरण फक्त मातीचा गाळ काढायला लागते मला, पूर्ण दिवसभर उद्या काम आहे म्हटलं. तुमचं होतच नाही, मी फक्त एका माणसाचं करू आलो, त्याचं नाव शिवलाल टोयगोटे आहे, ते शिवलाल टोयगोटे जा लागते, तीन चार घंट्याचं काम आहे, तेवढं काम करा ते मला, झालं मग. माया करणं मग तेवढं. हा त्या तीनच घंट्याचा ना, मग पाच घंट्याचा ना, हा तुला ॲडव्हान्स गिडव्हान्स दिला त्यांना नाही ना, जबान दिली ना म्या, जबान दिली का नाही, एक बार जबान दी तो डबल कभी वापस नाही आता हे धसकटे. मग जबान दिली, जबान आईची जबान बे, जाऊ दे तिकडे, माया कर काम, त्याचा जाऊ दे खड्ड्यात ते चुलीत घालते.
आता पण आला काऊन नाही? मग अजून फोन लावला म्या, म्हटलं दुपारी ये म्हटलं, आलाच नाही लगाचा. कुठं गेला रे हे?
शिवला काका जे शिवाला का अं, गेला, चाट मारली वाटेल, चाट मारली, शंभर टक्के चाट मारली.
बे, काही बोलता बे काड्या. चाट नाही मारली त्यानं, मंदातनी शंभर टक्के कोणतरी गेम केला.
का काय गोष्ट करू राहिले तुम्ही? म्हणजे रस्त्याने गेम केला त्यांचा, म्हणजे त्यांनी मारलं का?
बे तसा गेम नाही रे चिंबल तोंड्या, तसा गेम नाही म्हटलं. अ, कोणतरी मधात त्याला जास्त पैसे देऊन लालच केली वाटते त्याची. अ, काही ना काही दारू गिरू पाचतो बा तुले असं तसं, अ, चाल बा मा वावरात नाही, असं काही ना काही जमलं, अ, कोणतरी मेळ लावला. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक कर जा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. आणि महत्त्वाची गोष्ट, अ, जे आता शेवटून राहणार, हां हां जे आता शेवटून राहणार बाबा, अ, त्याला त्याचं काम करावं लागेल, त्याला त्याचं नाव घ्यावं लागेल. तर मागच्या व्हिडिओतले पहिले तीन कमेंटचे नाव घेऊ आपण. अ, मी राहिलो शेवटून म्हणून म्हटलं, मागच्या व्हिडिओतले पहिले तीन कमेंटचे नाव, तर पहिले कमेंट आहे सुदर्शन पाटील, दुसरा आहे पांढरकडा यवतमाळ आणि तिसरा आहे गजू. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर.
तर कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ अति संपला. उद्या पाहू की उद्या काय होते, अं, काय केलं, jcb येते का नाही वावरात नाही, शिवलाल काका काय करते, मी काय करतो, बाबा काय करता, अं, काही पण होऊ शकते. गडबड बॉय शुभचं चॅनल आहे, काही पण होऊ शकते. तर उद्या भेटू आठ वाजता. तब तक के लिए good bye, thanks for watching. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.